जे पडद्याआडून करायचं असतं ते कोणी थोडंच उघडपणे सांगत असतं का हो? <laughs> मित्र हो, भारतीय जनता पक्ष हा आपल्या स्वार्थी राजकारणासाठी इतर राजकीय पक्षाला जवळ घेतो, मित्र म्हणतो आणि त्यांच्याकडचं काम संपलं की मग मित्राच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसतो, असा आरोप नेहमी होत असतो. महाराष्ट्रात नव्हे, देशभरात सुद्धा अशाच पद्धतीचे आरोप सुरू आहेत आणि तशी काही उदाहरणं देखील आपल्या समोर आहेत. भारतीय जनता पक्षाचे जे मित्रपक्ष असतात, मग उद्धव ठाकरे यांची शिवसेना असो किंवा इतर राज्यामध्ये वेगवेगळे पक्ष असोत, भारतीय जनता पक्षाच्या या राजकारणाचा अनुभव वेळोवेळी भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षांनी घेतलेला आहे. अजित पवार आता तोच अनुभव घेऊ लागले आहेत. एकनाथ शिंदे गट यांचं तर काय हो, त्यांना आता हे सगळं काही कळून चुकलेलंच आहे. पण आता नंबर अजित पवारांचा. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचं जमीन खरेदीचं एक मोठं प्रकरण आता अचानक बाहेर आलं. ते सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यावर. अजित पवारांचं पुण्यात प्राबल्य आहे. भाजपाला इथं आपलं साम्राज्य उभं करायचं आहे आणि त्यासाठी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर पुण्यातली मोठी जबाबदारी भाजपानं दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुण्यामध्ये भाजपाचा मुख्य प्रतिस्पर्धी हा अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच आहे. मग ती पुणे महापालिकेची निवडणूक असो, पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक असो किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक असो, पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका दोन हजार सतरामध्ये भारतीय जनता पक्षानं तर जिंकल्याच आणि आता जिल्हा परिषद हे भाजपाचं पुढचं लक्ष आहे. त्यासाठी भोरचे संग्राम थोपटे, काँग्रेसचे माजी आमदार आणि पुरंदरचे संजय जगताप, काँग्रेसचे माजी आमदार भाजपानं स्वतःच्या पक्षात घेतले आणि आता अजित पवारांना या अशा कोंडी करण्यातून भारतीय जनता पक्षाने आपला इरादा पुन्हा एकदा स्पष्ट केला आहे. आणि आता नेमकं पुण्यातलंच हे पार्थ पवार यांच्या जमिनीचं खरेदीचं प्रकरण बाहेर निघालं. अजित पवार यांना अडचणीत आणण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी खेळलेली ही एक मोठी खेळी आहे असा कयास लावला जाऊ लागला आहे. राजकारणामध्ये बघा देखील अशाच पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि devendra fadanavis यांचे राजकारण अर्थातच आतलं आणि बाहेरचंही सगळं सगळं उघडं पडलेलं आहे आणि आता ते सगळ्यांना माहीत झालेलंही आहे.
आणि त्यामुळं मग अशा चर्चा तर होत असतात. मागच्या काळात एकनाथ शिंदे गटाच्याही काही मंत्र्यांची प्रकरणं अशीच अचानकपणे बाहेर आली होती बघा, तेव्हा सुद्धा फडणवीस यांचं नाव घेतलं गेलं होतं. या प्रकरणामध्ये फडणवीस यांचाच हात आहे असं देखील म्हटलं गेलं होतं. आता फक्त एकनाथ शिंदे यांच्याऐवजी अजित पवार. पुण्यातल्या या जमीन खरेदी प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश सुद्धा devendra fadnavis यांनी दिलेले आहेत. एक समितीही नेमलेली आहे. हा खरेदी व्यवहार रद्द केला तरी सुद्धा या प्रकरणामध्ये केली जाणारी कारवाई आता थांबणार नाही असं devendra fadnavis यांनी स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत तरी हे प्रकरण सतत वाजत गाजत राहील आणि ते चर्चेत ठेवलं जाईल. भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या प्रकरणाशी मुख्यमंत्र्यांचा काही एक संबंध नाही, हा माध्यमांचा कयास आहे असं त्यांनी म्हटलंय. अहो नाहीतरी ते दुसरं काय सांगणार हो, भाजपाचे नेते, भाजपाचे मंत्री जे पडद्याआडून करायचं असतं ते कोणी थोडंच उघडपणे सांगत असतं का हो? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अजित पवार यांना अडचणीत आणण्यासाठी पार्थ पवारांच्या जमीन खरेदीचं हे प्रकरण बाहेर काढून devendra fadnavis हेच अजित पवारांचा गेम करीत आहेत काय? काय वाटतं तुम्हाला जरूर सांगा. धन्यवाद, भेटू पुन्हा. नमस्कार.